चिरंजीवी टॉस win.
Chiranjeevi toss win झालेला आहे. बॅटिंग पहिला बॉल 1D 1D. आता मात्र दोन्ही संघावरती दडपण आलेलं आहे. आपण सेमी फायनल पर्यंत पोहोचलेलो आहोत, त्यामुळे यानंतर कॅच उडालेली आहे. बघूया यावेळी जे झालेला आहे, मोठा खेळाडू बाद झालेला आहे महादेव धामणे, ज्यांनी पहिल्या लढतीमध्ये अर्धशतकी खेळली गेली होती, ते मात्र आता एक संख्या धावसंख्येवरती बाद झालेले आहेत. अचूक झेल टिपलेला आहे राजेश घडवले यांनी. भेदक गोलंदाजी संतोष दवंडे, कर्णधार जय बजरंग. यानंतर मात्र आलेले आहेत चिरंजीवीकडून संतोष खळे. बघूया एकेकाळी यांनी ग्राउंड गाजवली होती, पण आज मात्र बघूया बॅट लागते का. हा बघा उचलला, पुन्हा आला, धावून दोन संख्या धावलेल्या आहेत, 2 रन. गोलंदाजी मात्र या ठिकाणी चांगली पडली दिसते. फुल टॉस, बघूया जातोय सीमा पार, गेला गेला सीमा पार गेला, फक्त फिरवला आणि गेला सीमा पार. संतोष खळे यांच्या बॅटमधून खणखणीत चौकार, षटकार. फक्त बॅट फिरवली आणि गेला छक्का, पुन्हा फिरवला मात्र डॉट बॉल. ओव्हरची समाप्ती. 13 धावसंख्या, चिरंजीवी 13 धावसंख्या. समोर महेश दवंडे. धावून किती धाव काय? 3 ना, 3 धाव. Wide ball, wide ball, wide ball. Rajesh Ghadavale. आता मात्र पायामध्ये गोलंदाजी, मात्र संतोष यांना या ठिकाणी दोन्ही प्लेअरची बघा, दोन्ही प्लेअर बॅट्समन काहीतरी समांतर आहे, अवांतर आहे. फुल टॉस, कॅच होते का बघूया. शांताराम बेर्डे यांचा हा कॅचचा प्रयत्न, थ्रो.
कॅचचा प्रयत्न झाला, मात्र बॉल म्हणाला मी काय तिकडे येत नाही, तुम्ही काही करा. Santosh Khale dot ball, 1 to go. शेवटचा बॉल दुसऱ्या ओव्हरचा. राजेश घडवले कट केलाय, रनआउटचा इथे 3 धाव, 2 लागेल. नो बॉल नाही, 4 धावा. महेश दवंडे, वा, डॉट बॉल. गोलंदाजी उत्तम, कट केला, 1 धाव, 1D declare. इथे मात्र प्रेक्षकांमध्ये निराशा. एवढा खचाखच मैदान असताना मात्र 1D 2D मध्ये खेळताना चिरंजीवी प्लेयर्स. महिला प्रेक्षक वर्गातून मात्र निराशा. वाईड बॉलचा इशारा अंपायरचा. धावसंख्या पोचले 31, 31. धावसंख्या वाढवावी लागेल, मोठं टार्गेट तुम्हाला ठेवावं लागेल, तेव्हा तुम्ही फायनल पर्यंत पोहोचाल. मात्र या ठिकाणी विकेट, दांडका, बेल्स उडाल्या आणि या ठिकाणी रामचंद्र अंपायर मारलाय, जोरात मारलाय, मात्र धावलेला नाही. थ्रो आहे, थ्रो आहे. 2 बॉल बाकी. उचलला आहे, परफेक्ट क्षेत्ररक्षण भारी. मनोहर दवंडे यांचे क्षेत्ररक्षण. लास्ट बॉल, तिसऱ्या ओव्हरचा लास्ट बॉल, शेवटचा बॉल. बघूया संतोष खळे काय करतात. आता मात्र षटकार आलाच पाहिजे. मारलाय. <laughs> इथे मात्र ही पाळी संपलेली आहे आणि धावसंख्या झालेली आहे 36, 36. पहिली बॅटिंग.
या ठिकाणी मात्र चौकार. पहिल्या बॉल मधला पहिला चौकार राजेश घडवले यांच्या बॅटमधून खणखणीत चौकार गेला सीमारेषे पार. राजेश घडवले, माय मिस्टेक. राजेश घडवले यांच्या बॅटमधून पहिला खणखणीत चौकार. महादेव धामणे यांच्या पहिल्या बॉलला मारला चौकार. कोण? दुसरा बॉल, अचूक गोलंदाजी, पुन्हा कमबॅक केलेला आहे. बाकीच्या टीम प्लेयरनी कृपया सहकार्य करायचं, मागे व्हायचंय. तिसरा बॉल फिरवला, गेला छक्का. क्या बात है. पुन्हा एकदा उचललेला आहे छक्का. क्या बात है. आम्ही आलो होतो. ये है छक्का. क्या बात है. राजेश घडवले या ठिकाणी सर्व प्रश्न सोडवताना. क्या बात है. नो बॉलचा इशारा. पहिल्या ओव्हरमध्ये खणखणीत सुरुवात केलेली आहे. क्या बात है. पुन्हा कमबॅक. शेवटचा बॉल, धावसंख्या पोचले 17 आणि हा आउट. स्वतःकडे स्ट्राईक घेण्याच्या नादामध्ये राजेश घडवल्यांनी स्वतःचं विकेट गमावलेलं आहे. गेले गेले, बॅट घेऊन गेले. आता मात्र धावसंख्या पोचले 1 ओव्हर 17 17. खळे मारलाय, बघूया किती धावा मिळत आहेत. थ्रो केलेला आहे, रनआउटचा इशारा होतोय का बघूया. नाही, नाही पोहोचलेला आहे. मधुकर बेरेट खळे यांची रनिंग बिटवीन the wicket छान. आणि आता कर्णधार स्वतः संतोष दवंडे, बघूया काय करतायत. उचललेला आहे, गेला गेला, जातोय का? पुन्हा पुन्हा 2 धावा. नो वरती हा मारलेला आहे, उचललेला आहे, कुठे जातोय पाहावं लागेल. छक्का, क्या बात है. ये है.